AKASHVANI MUMBAI केंद्र. ऑनलाईन खरेदीतील फसवणूक या विषयावर sharmila ranade यांची मधुलिका नेरुरकर यांनी घेतलेली मुलाखत आता आपण ऐकूया.
किती सांगायचंय मला तुला, किती सांगायचंय.
अगदी खरं आहे. किती सांगायचंय मला. आपण एखादी ॲड बघतो आणि मग असं होतं की वा, हे प्रॉडक्ट आपल्या घरी यायलाच हवं आणि मग पटापट ते डिस्काउंट अवेलेबल आहे का, जीपे आहे का, कुठल्या बँकेच्या कार्डवरती बरं आपल्याला जास्तीचं डिस्काउंट मिळतंय, असं आपण पटापट क्रॉस चेक करतो. बरं, आपण घेतो ते घेतो, आपण आपल्या मित्रमैत्रिणींना, भावंडांना देखील आवर्जून सांगतो की अरे सध्या हा सेल या या साईटवरती इतका जोरदार सुरू आहे ना की तुला डिस्काउंट मिळेल, त्याच्यात खूप सारे कलरसुद्धा आहेत आणि मग ते सुद्धा खूप उत्साहात होऊन ते प्रॉडक्ट विकत घेतात. सध्याचा जमाना हा ऑनलाईन ट्रान्झॅक्शनचा आहे. बसल्या जागी काम होतं, सगळ्याच गोष्टी दारात येऊन मिळतात, मग तंगडतोड कशाला करा. पण कसं आहे, पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या अंगानं यावर विचार केला जाणं गरजेचं आहे की कुठला फ्रॉड तर होत नाहीये ना. खरंच मैत्रिणींनो, श्रोते हो, हल्ली आपण बघतो की सोशल मीडिया किंवा ऑनलाईन ॲपचा वापर जो आहे तो खूप वाढत चाललेला आहे. वेगवेगळ्या प्रलोभनांना भुलणारा समाज आपल्याला आजूबाजूला दिसतो आहे. हे चक्रव्यूह जे आहे ना ते दिवसेंदिवस वाढताना दिसतंय. मग यातून स्वतःला वाचवायचं कसं आणि ह्यातून अलर्ट कसं राहायचं हा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि आज आपण या संदर्भातच जाणून घेणार आहोत राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त sharmila ranade यांच्याकडून. नमस्कार शर्मिलाताई, आमच्या कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
शर्मिलाताई या LLM तसंच PG diploma in security लॉजमध्ये त्यांनी केलेलं आहे. पॉशसाठी त्या ग्लोबल ट्रेनर म्हणून कार्यरत आहेत. महारेरावर त्या 2018 पासून कॉन्सुलेटर म्हणून कार्यरत आहे. तसंच MGP तक्रार मार्गदर्शन केंद्रासाठी त्या समन्वयक म्हणून सुद्धा काम बघतायत. विविध चॅनल्सवर त्यांनी आतापर्यंत सोशल मीडिया तसंच ऑनलाईन गेमिंग, म्युच्युअल फंड, शेअर्समधील गुंतवणूक आणि अशा अनेक विषयांवर त्यांनी सहभाग घेतलेला आहे, त्यावर त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. फ्री प्रेस जर्नलसाठी त्या स्वतः स्तंभ लिहितात आणि आज आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत की सध्याचं जे ऑनलाईन ट्रान्झॅक्शन सुरू आहे त्याच्यातली फसवणूक आणि हा सायबर गुन्हा जो घडतो म्हणजे नेमकं काय घडतं.
जेव्हा आपण कुठलीही वस्तू खरेदी करतो किंवा आपल्याला काही पैसे कोणाला ट्रान्सफर करायचे असतात, तर अशा वेळेला आपल्याला इंटरनेटच्या माध्यमातनं जेव्हा आपण पैसे ट्रान्सफर करतो किंवा एखादी वस्तू विकत घेतो, काही वेळेला आपण पैसे म्हणजे एखाद्या मित्रमैत्रिणींना द्यायचे असतात, आपल्याच परिवारातल्या कोणाला तरी द्यायचे असतात किंवा आपल्या एका अकाउंटमधनं दुसऱ्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करायचे असतात.
हो. खरंय.
तर अशा कुठल्याही पद्धतीमध्ये आपण जेव्हा इंटरनेटचा वापर करतो तर त्याला आपण इंटरनेट ट्रान्झॅक्शन असे म्हणू शकतो.
हं. हं.
पण इथे आता प्रश्न आला की एखादा वाद निर्माण होऊ शकतो त्याच्यातनं आणि एक गुन्हा निर्माण होऊ शकतो.
हं.
आता वाद कसा निर्माण होऊ शकतो? एखादा आपण ट्रान्झॅक्शन केलेलं आहे आणि ते पैसे तिथपर्यंत पोचलेच नाही, ते कुठेतरी मध्येच सिस्टममध्ये अडकून पडले, तर त्याच्यातनं आपल्याला त्या व्यक्तीपर्यंत ते पैसे पोचले नाही, तर हा एक वाद निर्माण होऊ शकतो.
हं. हं. हं.
किंवा काही वेळा असं होतं की आपण एकदा कार्ड स्वाईप केलं आणि दोनदा आपले पैसे ट्रान्सफर झाले, हा वाद निर्माण झाला.
हो.
हा गुन्हा नाहीये, कारण हा वाद आहे आणि डिस्प्यूट आहे, तर तो आपण सुधारू शकतो.
हं.
आपण आपल्या त्या बँकेला कळवलं की असं असं झालेलं आहे, तर बँक पण त्याची पडताळणी करते आणि मग त्याचं आपल्याला निराकरण करून आपल्याला आपले पैसे जर डबल गेले असतील तर ते पैसे आपल्याला एका ट्रान्झॅक्शनचे परत मिळतात आणि एक त्या वस्तूसाठी, सेवेसाठी जे काही आपण खर्च केलेले असतात ते तिकडे जातात.
हं. खर्च केले आहेत. हो.
तर हा वाद झाला. तर आता गुन्हा केव्हा होतो?
हं. हां.
जेव्हा एखादी व्यक्ती सायबर स्पेसमध्ये त्यांना काही चेहरा नाही, असे कोणी लोक आपल्याला फसवणूक करतात.
हं. हो. हं.
मगाशी तू म्हणालीस की ऑनलाईन सेल वगैरेच्या लिंक्स पाठवलेल्या असतात आणि आपण त्याच्यावर क्लिक करून आपण प्रोडक्ट परचेस केलं, पण ते वेबसाईटच फसवी असते, ती लिंकच फसवी आहे, त्याच्यातनं ॲक्च्युली तुम्हाला काही प्रोडक्ट येणार नाही किंवा जरी प्रोडक्ट आलं तरी ते प्रोडक्ट योग्य नसेल.
हं. सेल वगैरे सुरू असतो. हो. हं. आ. हं.
तुम्हाला दाखवलेलं एक आहे आणि तुम्हाला दिलेलं दुसरं आहे.
हं.
तर अशा पद्धतीने आपली फसवणूक होऊ शकते. बरेचदा ते असं सांगतात की कॅश ऑन डिलिव्हरी, कारण आपण साधारण कसा विचार करतो, कॅश ऑन डिलिव्हरी आहे म्हटल्यावर चला काही आपल्याला त्याच्यात धोका नाही, कारण वस्तू घरी आल्यावरच आपण पैसे देणार.
हो. हां. बरोबर.
वस्तू येते पण त्याच्यात काहीतरी दगडगोटे भरलेले असतात किंवा निकृष्ट दर्जाचा काहीतरी त्याच्यात माल असतो, तर त्यामुळे पैसे घेऊन ते तर निघून जातात पण आपल्या हातात काही लागत नाही.
हां. हं. हो.
तर त्यामुळे अशा पद्धतीने सुद्धा फ्रॉड होऊ शकतो आपल्यासोबत. बरेचदा असं होतं की आपण त्याच्यात काहीच करत नाही, कारण आत्ता OTP share करायचा नाही हे आपल्या सगळ्या लोकांना कळलेलं आहे.
हां. हं.
ग्राहक तेवढे आता सुजाण झालेले आहेत की OTP द्यायचा नाही.
हं.
पण आत्ताच जे सायबर जगतामध्ये ज्या काही डेव्हलपमेंट्स होत आहेत त्याच्यामध्ये नवीन नवीन प्रकार हे लोक शोधून काढतात की आपल्याला कसं काय फसवू शकतात.
हं.
आपला डेटा चोरला जातो आणि आपल्या अनुषंगाने ते ट्रान्झॅक्शन्स केले जातात.
हं. हं.
आपला मोबाईलच जर हॅक झाला तर आपले सगळे बँकेचे डिटेल्स वगैरे सगळे काही ते त्यांच्याकडे उपलब्ध होऊ शकतात आणि ते आपल्या वतीने ते ट्रान्झॅक्शन करणार आणि ते पैसे काढून घेणार.
हो. हं.
आपल्याला काही कळणारच नाही, आपल्याला मेसेजेस की डेबिट झालेला आहे आणि तेही कालांतराने येतं.
डेबिट
तर त्यामुळे अशा प्रकारचं जेव्हा होतात तेव्हा तो गुन्हा आहे असं आपण गृहीत धरू शकतो.
नक्कीच. तुम्ही आता म्हणाल की हल्ली लोक आहे किंवा समाजातले प्रत्येक जण OTP share करू नये याबाबत जागरूक झालेलाच आहे. पण आपण कुठेही खरेदीला गेलो किंवा ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करताना सुद्धा बऱ्याचदा एखादी लिंक येते किंवा QR code येतो, तर ह्याच्यापासून सावधानता कशी बाळगायला हवी?
QR code आणि लिंक तर पहिले तर कुठलीही लिंक अशी क्लिक करू नये. आपल्याला ती ऑथेंटिक आहे की नाही ते सगळं तपासून घ्यायला पाहिजे. आता एखादी वस्तू आपल्याला जर ऑनलाईन जाऊन खरेदी करायची असेल तर सगळ्यात पहिले ती वेबसाईट ऑथेंटिक आहे की नाही हे आपल्याला बघायला हवं. आता ते कसं कळणार, कारण आपण म्हणणार की अरे आम्हाला त्याच्यातलं काय कळतंय. तर सगळ्यात पहिले त्याची लिंक असते, ती HTTP असं सुरुवात होतं. ओके, तर HTTP म्हणजे ती सिक्युअर नाही आहे वेबसाईट. तर आपल्याला बघायला हवं की त्या वेबसाईटच्या पत्त्यावर HTTPS S हा हे अक्षर म्हणजे सिक्युअर, तर हे सगळ्यात पहिले आपल्याला बघायला हवं. त्याच्यानंतर आता इंटरनेटचा वापर सगळेच करतायत, तर काही वेळेला आपल्याला हे HTTPS जरी लक्षात नाही आलं तर तिथे एक कुलूप बघायचं, कारण घराच्या बाहेर पडताना आपण आपल्या दाराला कुलूप लावतो, तर ते कुलूप बंद असलेलं कुलूप तिथे तुम्हाला दिसलं पाहिजे त्या वेबसाईटच्या ऍड्रेसवर. ओके, तर ते कुलूप आहे की नाही ते बघायला हवं. आणि जर तिथे तुम्ही तुमचं कर्सर ठेवला तर त्याच्या अनुषंगाने तुम्हाला सगळी माहिती मिळते की ही वेबसाईट सिक्युअर आहे, इथे तुम्ही ट्रान्झॅक्शन करू शकता, लिहिलेलं असतं तिथे, मेसेज येतो, तो पॉपअप मेसेज येतो. तर हे सगळ्यात पहिलं करणं गरजेचं आहे. आता आपली फसवणूक होऊ नये ह्याच्यासाठी अजून 2-3 गोष्टी आपल्याला बघायला हव्या. त्या वेबसाईटवर रिफंड, रिटर्न ह्याच्या काही पॉलिसीज दिलेल्या आहेत का, कारण ते वाचणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर त्याच्या काही टर्म्स अँड कंडिशन्स असतात, त्या आपल्याला थोडक्यात वाचणं गरजेचं आहे, कारण आपण जर वाचल्या नाही तर आपण तिथे बळी पडू शकतो. ओके, तर ह्या 2-3 गोष्टी आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि वेबसाईट कुठलीही जेव्हा तुम्ही ऑनलाईन खरेदी करता तर आत्ता ज्या ई-कॉमर्सच्या नियमावली आलेली आहे आपल्या कन्झ्युमर कायद्याच्या खाली, तर त्याच्यात असं म्हटलेलं आहे की प्रत्येक ई-कॉमर्स एंटिटीनी ग्रीव्हन्स रिड्रेसल ऑफिसरच्या डिटेल्स वेबसाईटवर देणं गरजेचं आहे. आणि हा ग्रीव्हन्स रिड्रेसल ऑफिसर म्हणजे तक्रार निवारण अधिकारी.
अधिकारी, हो.
तर तक्रार निवारण अधिकारी कोण असावा? तो भारतीय असावा, भारतात राहणारा असावा, त्याचं नाव, त्याचा फोन नंबर आणि त्याचा ईमेल ID हे प्रत्येक ई-कॉमर्स एंटिटीनी आपल्या वेबसाईटवर देणं अपेक्षित आहे. तर पहिले कारण म्हणजे तुम्ही हे मानूनच चला की जर आपली फसवणूक झाली तर आपल्याला काय अवेलेबल आहे, कशा पद्धतीने आपण पुढे जाऊ शकतो, आपल्या तक्रार कुठे मांडू शकतो, ही माहिती आपल्याला घेऊनच पुढे जायचं आहे.
तर ह्या 2-3 गोष्टी आपल्याला बघणं खूप गरजेचं आहे.
निश्चितच, निश्चितच. आणि हे सगळं ट्रान्झॅक्शन करताना अजून काय काय खबरदारी बाळगायला हवी? म्हणजे OTP तर झालाच, त्या व्यतिरिक्त सुद्धा.
पेमेंट गेटवे आपल्याला खूप महत्त्वाचं आहे.
हां.
जेव्हा आपण कुठलीही ऑर्डर ऑनलाईन प्लेस करतो तर आपल्याला बरेचसे पेमेंटचे ऑप्शन्स येतात. तर तुम्ही डेबिट कार्डाने पे करू शकता, क्रेडिट कार्डाने पे करू शकता किंवा UPIने पे करू शकता.
हो. हं.
तर हे जे अनेक पद्धती आहेत ऑनलाईन पेमेंटच्या, त्या आपण नीट तपासून बघितल्या पाहिजे की आपल्याला ती माहिती आपण देतो आहे ती आपण व्यवस्थित सिक्युअर पद्धतीने देतो आहे ना, की ते पेमेंट करण्यासाठी आपल्याला तिसऱ्याकडे कुठेतरी आपल्याला डायरेक्ट करत नाहीये ना ती वेबसाईट.
हां. हो. हां.
तिथल्या तिथेच आपल्याला ते पेमेंट ऑप्शन आले पाहिजे. पेमेंट करण्यासाठी आपल्याला परत तिसऱ्या ठिकाणी जायची गरज नाही. जसं आपण एखाद्या दुकानात पैसे घेतले तर त्या दुकानामध्येच पेमेंट काउंटर असतं.
खरं. हां. हो.
तेच दुकानदार सांगत नाही आपल्याला की जाऊन जरा शेजारच्या दुकानामध्ये पेमेंट करा, बरोबर ना?
<chuckles> खरंय.
तर तसंच त्या वेबसाईटवरच आपल्याला पेमेंट गेटवे सुद्धा, तर पेमेंट गेटवेच्या माध्यमातून सुद्धा पेमेंट करू शकतो.
हं.
ते बरेचसे पेमेंट गेटवेज पण आहे, म्हणजे तो एक दरवाजा ओपन करून देतात की तिकडनं तुम्ही जा आणि तुमच्या पेमेंटचं जे काही माध्यम असेल त्याच्यातनं तुम्ही पेमेंट करा.
बरोबर. हं.
आणि ह्याच्यात आपल्याला महत्त्वाचं हे आहे की आपण जेव्हा आपली बँक अकाउंट डिटेल्स वगैरे देतोय ते आपण व्यवस्थित काळजीपूर्वक दिले पाहिजे.
हो.
आता असे अनेक म्हणजे काय सांगायचं त्याला प्रोव्हिजन्स आहेत जिथे तुम्ही तुमची माहिती एकदाच फक्त द्यायची किंवा तुम्ही क्रेडिट कार्ड वापरत असाल तर तुम्ही ते टोकनायझेशन त्याचं करू शकता, तर ते तुम्ही टोकन वापरू शकता.
हं. हां. हां.
म्हणजे तुमचे डिटेल्स प्रत्येकदा तुम्हाला भरायची गरज नाही. तुम्ही कुठलीही गोष्ट साईटवर सेव्ह केली, इंटरनेटमध्ये तुम्ही कुठलीही माहिती एकदा दिली, जरी तुम्ही ते तुमच्या सिस्टममधनं, तुमच्या मोबाईलमध्ये, तुमच्या ज्या काही तुमच्या गॅजेट्स आहेत, तुमचा टॅबलेट आहे, कम्प्युटर आहे, लॅपटॉप आहे, मोबाईल आहे, अशा कुठल्याही माध्यमावर तुम्ही ऑनलाईन एखादी माहिती टाकली, ती माहिती कायमस्वरूपी त्यांच्या सर्व्हरवर उपलब्ध असते आणि तिथून ती ॲक्सेस होऊ शकते.
हां. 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 बरं. हं, हं, हं.
त्यामुळे आपल्याला ही माहिती टाकतानाच विचारपूर्वक टाकायची. आपले पासवर्ड्स कधीही कुठे ऑनलाईन सेव्ह करून ठेवायचे नाही.
हो.
एक तुम्ही छोटी डायरी ठेवा तुमच्याकडे, जी फक्त आणि फक्त तुम्हालाच ॲक्सेसिबल असेल.
हां. बरोबर.
आणि सगळे पासवर्ड एक तर आपल्याला पहिले तर मेमरीमध्ये ठेवायला हवे, लिहून ठेवणं काही गरजेचं नाही, पण अगदीच तुम्हाला प्रश्न असेल कसं काय लक्षात राहत नाही तर लिहून ठेवा, एखादं बंद एनव्हलप करून तुम्ही ते कुठेतरी कपाटात ठेवून द्या आणि पासवर्ड सारखे सारखे चेंज करा.
<chuckles> हं. हां. नक्की. हां.
पासवर्ड तुमचा स्ट्रॉंग असला पाहिजे.
हो.
पासवर्डमध्ये तुम्ही कुठल्या मुलांचे वाढदिवस, तुमच्या लग्नाच्या ॲनिव्हर्सरीज किंवा अजून तुमचे वाढदिवस असं सगळं काही लिहू नका, किंवा तुमच्या गाडीचा रजिस्ट्रेशन नंबर, कारण जी माहिती पब्लिक डोमेनमध्ये अवेलेबल असते अशा माहितीचे पासवर्ड आपण ठेवायला नाही पाहिजे.
हां, हां. हं. हां.
पासवर्ड लांबलचक ठेवायला पाहिजे, मोठा पासवर्ड असला पाहिजे, त्याच्यामध्ये सगळे कॉम्बिनेशन असले पाहिजे, अल्फा न्यूमरिक आणि स्पेशल कॅरेक्टर्स जे असतात, स्टार किंवा ते कॉमा किंवा ते ब्रॅकेटवाले जे काही स्पेशल कॅरेक्टर्स आहेत त्याच्यातले असले पाहिजे, कॅपिटल, स्मॉल, अशा सगळ्या कॉम्बिनेशनचं तुमचं पासवर्ड असलं पाहिजे.
हं. हो. हं. निश्चितच, निश्चितच. आणि गॅजेट वापरताना कोणती कोणती खबरदारी घेणं गरजेचं आहे? कारण का आपण ह्या ऑनलाईन ट्रान्झॅक्शनसाठी गॅजेट्सचाच वापर करतो. मग ते लॅपटॉप असेल किंवा मग मोबाईल असेल किंवा टॅब असेल.
अगदी खरंय. सध्या आपण काय ह्या गॅजेट्सच्या अधीन झालेलो आहोत, तर आपल्याला टेक्नॉलॉजीचा वापर निश्चितच करायचा आहे, पण टेक्नॉलॉजीला आपल्यावर हावी होऊ द्यायचं नाहीये.
हो. हां.
तर आपण टेक्नॉलॉजीला आपलं स्लेव केलं पाहिजे.
हां. राइट.
पण आता सध्या होतंय काय की आपण त्याच्या अधीन चाललो आहे.
हां.
आपल्याला टेक्नॉलॉजी शिवाय आपल्याला काही आपण करू शकत नाही. आपण असे एक अजिबात म्हणजे बधीर झाल्यासारखं होतं.
पान हलत नाही आपलं.
एक दिवस आपला मोबाईल राहिला कुठे तर आपल्याला अगदी करमत बेचैन बेचैन व्हायला होतं किंवा जगाशी संपर्क तुटल्यासारखा वाटतं.
हं. बेचैन होतो. <chuckles>
पण जेव्हा कुठलंही आपण ॲप डाउनलोड करतो तर पहिलं तर ते ॲप ऑथेंटिक आहे की नाही हे बघायला पाहिजे. आपल्याला कुठलंही ॲप डाउनलोड करताना Google Play Store जे आहे त्याच्यातनं किंवा अँड्रॉइडचं जे ॲपलचं जे आहे स्टोअर त्याच्यावरनंच आपल्याला डाउनलोड करायला पाहिजे.
हां. हां.
तर डाउनलोड करताना अनेक परमिशन्स ते ॲप आपल्याला विचारत राहतं.
हां.
तर कुठल्याही ॲपवर सहजासहजी सगळ्या परमिशन्स देऊ नका. परमिशन्स देणं म्हणजे काय की तुम्ही तुमच्या घराची चावी कुणाला तरी हातात देताय आणि त्यांना सांगताय की ये बाबा, तुला हवं तेव्हा माझ्या घरी ये.
<chuckles>
तर आपण परमिशन्स कुठल्या देतो? आपल्या मायक्रोफोनच्या. मग आपलं संभाषण असेल ते ऐकू शकतात.
खरंय. हां.
कॅमेऱ्यावरनं ते फोटो काढू शकतात, फोटोज ॲक्सेस करू शकतात. तर ह्या सगळ्या ॲक्सेसची काहीच गरज नसते.
हो.
तर त्यामुळे ह्या सगळे ॲक्सेस आपल्याला कॉन्टॅक्टचे ॲक्सेस कशाला हवंय? कॉन्टॅक्ट एखादं मी जर वस्तू ऑनलाईन घ्यायची असेल तर त्याला त्या ॲपला माझ्या कॉन्टॅक्टचा ॲक्सेस मी का द्यावा? माझ्या कॅमेऱ्याचा ॲक्सेस का द्यावा?
बरोबर. हां.
माझ्या फोटोजचा ॲक्सेस का द्यावा? तर ते सगळे ॲक्सेस डिनाय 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 करायला हवे. तर तुम्हाला मेसेज येईल, तुम्ही जर जेव्हा परमिशन डिनाय करता तर ते मेसेज येतो की this app will not function properly if permission is not granted.
हां. हां. हां.
तर आपण म्हणायचं ठीक आहे, तुझं काम काय आहे की मी दिलेली ऑर्डर तुला त्या विक्रेत्यापर्यंत पोचवायची आहे, त्याच्यासाठी तुला माझ्या कॅमेराचा ॲक्सेसची गरज नाही.
हो. हो.
ओके.
हं.
तर ह्या परमिशन म्हणजे कटाक्षाने बघायला हव्या.
हां.
आणि त्याच्यानंतर प्रत्येक ॲपसाठी आपल्याला एक 2-वे ऑथेंटिकेशन हे आपल्याला 2 step verification, 2 step authentication असं आपल्याला, कारण नुसतं एकच कुलूप लावून भागणार नाही.
हां. हां. तेवढं भागणार नाही. खरंय.
जसं आपण घराच्या बाहेर गेल्यावर नुसतं लॅच लावून जात नाही, बाहेर पडताना आपण त्याच्यावर कुलूपही लावतो, तशीच खबरदारी ऑनलाईनच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला घ्यायची आहे.
हो. हां.
आपल्याला 2 step authentication, 2 step verification करणं हे खूप गरजेचं आहे.
हं, हं,
त्याच्यासाठी मग तुमचं ते ईमेलवर तुम्हाला पासवर्ड येईल, तुमच्या SMSवर पासवर्ड येऊ शकतं. ते दोन्ही पासवर्ड घातल्यानंतरच पुढे जाऊ शकतं सिस्टम.
हां, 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 हां.
व्हॉट्सअपचं बघितलं तर व्हॉट्सअप हल्ली हॅक होण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, तर तिथेही तुम्ही टू स्टेप ऑथेंटिकेशन करून घेऊ शकता.
हो.
तर तुम्हाला एक कोड सेटअप करायचा आहे आणि प्रत्येकदा तो कोड असंच ऑल ऑफ अ सडन मध्येच व्हॉट्सअप पॉपअप होतं की तुमचा कोड काय आहे, आणि जर ते तुम्ही सांगू शकला नाही तर मग ते तुमचं व्हॉट्सअप बंद होऊ शकतं.
हां. पॉपअप होतो. हां. हां.
तर त्यामुळे एक तर कोड आपल्याला माहिती लक्षात राहील असा कोड सेटअप करायला हवा आणि टू स्टेप ऑथेंटिकेशन करणं खूप गरजेचं आहे.
हो, लक्षात राहील असा.
या काळज्या तुम्ही घेतल्या तर तुम्हाला निश्चितच फायद्याचं होईल. आणि जेव्हा तुम्ही ऑनलाईन खरेदी करता तर पेमेंटच्या अनुषंगाने एक अजून महत्त्वाची माहिती सांगते की आपण क्रेडिट कार्ड, डेबिट कार्डच्या माध्यमातून जेव्हा पेमेंट करतो तर त्याच्यामध्ये आपल्याला एक लिमिट सेटअप करण्याची मुभा आपल्या बँकांनी आपल्याला दिलेली आहे.
हां. हं. हं. हो.
तर त्याच्यामध्ये तुम्ही किती ऑनलाईन खरेदीसाठी तुम्ही किती लिमिट, तुम्ही जेवढं असं विचार करू शकता की हा एवढी रक्कम गेली तरी मला ठीक आहे, चालणार आहे, तेवढीच रक्कम तुम्ही ठेवा, 5,000, 2,000.
चालणार आहे. <laughs> हां.
जेव्हा तुम्हाला खरेदी करायची असेल ती लिमिट वाढवा, तुमचं काम झालं की परत ती लिमिट कमी करून ठेवा.
कमी करून ठेवा. बरं.
त्यामुळे हे लिमिट्स तुम्ही सेटअप केल्या पाहिजे, जेणेकरून तुमच्या हातून काही, तुमच्या स्वतःच्या हातून पण ओव्हर पर्चेसिंग होणार नाही.
हं. ओ, खरंय, खरंय, खरंय.
कारण आपल्याही पर्चेसिंगला आता काही तातंत्र राहिलेलं नाहीये, मिळतंय मिळतंय आणि आपण घेत चाललोय, तर कुठेतरी सस्टेनेबिलिटीचा पण आपण विचार केला पाहिजे.
हां. हो.
तर त्यामुळे आपल्या स्वतःवरही आपलं नियंत्रण राहील खरेदीचं आणि इतर फ्रॉड्सही त्याच्यातनं होणार नाही.
हो. <chuckles> निश्चितच. याच अनुषंगानं मला विचारावंसं वाटतं, की हल्ली DPDP बद्दल फार बोललं जातं. म्हणजे डिजिटल प्रायव्हसी आणि डेटा प्रोटेक्शन हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर काय सांगाल आपण त्याबद्दल?
निश्चितच आत्ताच कायदा आलेला आहे. ह्याच्यामध्ये त्यांनी छान प्रोव्हिजन्स दिलेले आहेत, ग्राहकांच्या अनुषंगाने ग्राहकांचे हक्क दिलेले आहेत. कारण प्रायव्हसी, आपण जेव्हा डिजिटल जगामध्ये वावरतो, आपण बरीचशी माहिती सगळीकडे दिलेली असते.
हां. हां.
आता एक साधं उदाहरण तुम्ही घ्या, कुठलंही ॲप तुम्हाला ॲक्सेस करायचं, कुठली वेबसाईट तुम्हाला ॲक्सेस करायची असेल तर पहिले तुम्हाला ते सांगतात की log in ID password create करा.
हां. हो.
तर लॉग इन ID create करा म्हणजे तुम्ही तिथे तुमचा फोन नंबर तरी घालता, नाहीतर मग तुमचा ईमेल ID तरी घालता.
ईमेल आयडी तरी.
पहिली माहिती गेली. त्याच्यानंतर OTP येणार म्हणजे तुमच्या मोबाईलवर येणार किंवा ईमेल IDवर येणार.
हां. बरोबर.
तर तुमच्या मोबाईलचं पण ॲक्सेस कळतं की कुठल्या ह्याला जाणार आहे. आणि त्याच्यानंतर मग जे तुम्हाला अकाउंट ओपनिंगसाठी जे काही तुमचं बेसिक माहिती तुम्हाला द्यावी लागते की तुमचं नाव काय, तुमचं वय काय, तुमची जन्मतारीख काय, ही सगळी माहिती आपण त्याच्यात देतो, कारण आपल्याला ते वापरायचं असतं.
हां.
ती वेबसाईटवरची माहिती वापरायची असते किंवा ऑनलाईन शॉपिंग करायचं असतं किंवा एखादं ते डिजिटल पेमेंटचं ॲप असू शकतं, तर ते आपल्याला वापरायचं असतं.
हो. हं.
तर त्याच्या अनुषंगाने आपण म्हणजे माहिती देतो, ही कुठेतरी सगळीकडे अशी ढगामध्ये ओपन असते.
हो. ओपन होते. हं.
तर ह्या माहितीचं प्रोटेक्शन किंवा त्याचं म्हणजे आपले जे प्रायव्हसीचे हक्क आहेत ते हक्क काय आहेत आणि त्याचं कसं आपण वापर करू शकतो ह्याच्या अनुषंगाने तो कायदा आलेला आहे.
हां. हां. वापर करतो.
आणि जेव्हा ही माहिती अशी गोळा करतात तर त्याला डेटा फिड्युशरी म्हणतात, जी ही माहिती गोळा करतात.
हां. हं.
तर एखादा आता वेबसाईट आहे, तिथे आपण लॉग इन केलं तर ती माहिती गोळा करतात, पण ती माहिती नुसती गोळा करून स्वतःकडे ठेवतात का, तर नाही.
हो.
तर ते काय करतात, तर ती प्रोसेस करून कुठल्या तरी मार्केटिंग एजन्सीला देतात.
हां.
मग मार्केटिंग एजन्सी ती एनालाइज करून आपल्याला अशा पद्धतीच्या ॲड्स दाखवतात जेणेकरून आपण ते खरेदी करावं.
हां.
एक आपल्यासाठी एक्सपिरियन्स असतो, पण त्यांच्यासाठी आपण एक टार्गेट बनतो.
हो. हं.
कारण आता समजा तू विचार कर, तू घरात बोलत असशील की आता मला क्रिसमसच्या सुट्ट्या लागतायत, फिरायला जाऊया, घरात चर्चा चालू आहे, कोणी म्हणतं गोव्याला जाऊया, कोणी म्हणेल नाही नाही आपण हिमाचल प्रदेशमध्ये जाऊया.
हां. कुठेतरी फिरायला जावं. हो.
तर तुम्हाला लगेच मोबाईलमध्ये तुमच्या हिमाचल प्रदेश, गोव्याचे हॉटेलच्या ॲड्स यायला लागतात. तर ही माहिती कशी इमिडिएटली कसं काय ते जातं, कारण हे सगळं मोबाईल ते ऐकत असतो.
अगदी खरं आहे. हो. हां.
लोकांकडे हल्ली अलेक्सा आहे, अलेक्सावर सगळी माहिती ऐकली जाते, अलेक्सा फोटो काढतात आणि ती माहिती त्यांना तुम्ही काय करता त्याच्यात इंटरेस्ट नाहीये, पण त्याच्या अनुषंगाने तुम्हाला ती माहिती पुरवायची आहे, तुम्हाला एखादं प्रोडक्ट विकायचंय, ती माहिती मार्केटियर्सला द्यायची आहे आणि मार्केटियर्स मग काय करतात, तशा प्रकारच्या ॲडव्हर्टिजमेंट्स तुमच्यावर त्याचा मारा करतात आणि आपल्याला वाटतं अरे वा किती छान आहे, मी आत्ता गोवा बोलले आणि लगेच गोव्याची ॲडव्हर्टाईज आली, हॉटेलची ॲडव्हर्टाईज आली.
हो. हो. हां. लगेच आलं. त्यांच्या स्ट्रॅटेजीज आहेत खरं तर त्या.
पण ह्या सगळ्या मार्केटिंग स्ट्रॅटेजी आहेत आणि आपल्या डेटाचा जो वापर होतो तो वापर, तो डेटा विसरायचा, फॉरगेट, माझा डेटा कसा वापर करणार आहे त्याच्याबद्दलची माहिती आपल्याला मिळाली पाहिजे.
हां. हां. हं. हं.
त्याच्यानंतर माझा डेटा तुम्ही माझ्या मृत्यू पश्चात, मला आता आपले बरेच अकाउंट असतात ऑनलाईन सोशल मीडियाचे अकाउंट, तर माझ्यानंतर काय कोण वापरणार ते, तर ते अशा वेळेला आपण आपला डेटा वापरण्यासाठी नॉमिनेशन करू शकतो.
हो. हं, हं, हं. हां. हां.
तर ह्या आपल्याला हे हक्क आपल्याला DPDP ॲक्टमध्ये दिलेले आहेत. त्याच्याच सोबत फिड्युशरी, डेटा फिड्युशरी किंवा डेटा प्रोसेसर्स यांनी काय करायला हवं, यांनी कशा पद्धतीने वागायला हवं, ह्या सगळ्या गोष्टी त्या DPDP कायद्यामध्ये आपल्याला दिलेल्या आहेत.
हां. अरे वा. आपण श्रोत्यांचे फोन सुद्धा घेऊया, बघूया त्यांच्या मनात काय प्रश्न आहे. नमस्कार.
नमस्कार मॅडमजी, मी सुरेश गुजर, मुक्काम कोल्ली, तालुका बाबुळगाव, जिल्हा यवतमाळ इथून बोलतोय.
हं.
आज ग्राहक दिन आहे, तर मी म्हटलं बा आपण एखादा TV जर विकत घेतला तर त्याची ते म्हणजे वॉरंटी पावती देते, गॅरंटी नाही देत.
हं. बर. हां.
गॅरंटी पावती देत नाही, म्हणजे ग्राहक न्यायला जासाठी वॉरंटी पावती जमते का गॅरंटी जमते?
आता हल्ली गॅरंटी नाही मिळत. आपण कुठलीही वस्तू ऑनलाईन खरेदी केली तर त्याची ऑनलाईन काय असंही दुकानातून जरी खरेदी केली तर वॉरंटीच मिळते आणि त्या वॉरंटीमध्ये तुम्हाला प्रोडक्ट बदलून नाही मिळत, पण त्या वॉरंटीच्या अनुषंगाने तुमच्या त्याच्यात काही बिघाड झाला असेल तर ते दुरुस्त करून मिळतं.
हं.
अगदीच तुम्हाला एखादा डिफेक्टिव्ह प्रॉडक्ट म्हणजे त्या सदोष TV जर तुम्हाला विकला गेला असेल तर आणि ते सिद्ध करता आलं की हा देतानाच सदोष होता, तर तो तुम्हाला TV सुद्धा बदलून मिळतो.
हां. आपण DPDP बद्दल बोललो आणि एकीकडे तुम्ही बोलताना सहज म्हणालात की आपण गप्पा मारतो एखाद्या ठिकाणाबद्दल आणि मग ते आपल्याला अचानक ऍड यायला सुरुवात होतात आणि हे सगळं दिसत आहे म्हणजे AI मध्ये सुद्धा की आर्टिफिशियल इंटेलिजन्स हल्ली त्याचं एक प्रस्थ खूप वाढत चाललेलं आहे. तर AI चे टूल्स कसे, किती घातक आहेत, किती मदत करणारे सुद्धा आहेत, काय सांगाल?
प्रत्येक गोष्ट जेव्हा टेक्नॉलॉजी जेव्हा येते त्याचे फायदे आणि दुरुपयोग दोन्ही असतो.
<chuckles>
तर चांगले लोक जे आहेत ते त्याचा फायदा करून घेतात, पण जे नाठाळ लोक असतात ते त्याचा दुरुपयोग करून इतरांना फसवण्यासाठी अशा प्रकारच्या टेक्नॉलॉजीचा वापर करतात.
हां. <chuckles>
AI tools आता अनेक प्रकारचे AI tools आलेले आहेत.
हां.
आपलं स्वतःचं क्लोनिंग तुम्ही करू शकता. त्याच्यामध्ये व्हॉइस क्लोनिंग असतं. त्याच्यात बरेचदा आपण न बोललेले गोष्टी आपल्या तोंडून बोलल्या गेल्या आहेत अशा पद्धतीने त्या समोर त्याचे व्हिडिओ क्लिप्स करून पाठवल्या जाऊ शकतात, ऑडिओ क्लिप्स करून पाठवल्या जाऊ शकतात, की एखादी व्यक्ती, नावाजलेली व्यक्ती, सेलिब्रिटी, ती व्यक्ती त्यांचं क्लोनिंग करून AIचा वापर करून त्यांचा आवाज सुद्धा AIच्या माध्यमातून जनरेट करून लिप सिंक करून, म्हणजे तुम्हाला कळणारच नाही की ती व्यक्ती खोटी आहे.
हां. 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 ओ.
ती व्यक्ती खरोखर व्यक्ती आहे ती अशी असं आपल्याला भासवलं जातं आणि ते काहीतरी रेकमेंड करतायत आणि त्यांचं रेकमेंडेशन ऐकून आपण ते प्रोडक्ट विकायला जातो किंवा ती लिंक क्लिक केली जाते आणि तिथे आपण फसण्याचे चान्सेस खूप आहे.
हां.
त्यामुळे आपण विचार केला पाहिजे नीट की कुठलीही लिंक क्लिक करायची नाही पहिले.
नाही. नमस्कार.
हा मधुलिका ताई, मी अनिल नाईक बोरिवली मुंबईहून बोलतोय.
हां, बोला.
आता ऑनलाईनचा जमाना आहे, बरोबर आहे?
हो.
आता पूर्वी कसं ऑनलाईन हे नव्हतं.
हां.
आता लोकांचा वेळ वाचावा म्हणून लोक ऑनलाईन खरेदी करतात.
हां.
पण ऑनलाईनची ही फसवणूक नेमकी कशी काय होते, कशामुळे होते आणि ही होऊ नये म्हणून आम्ही काय खबरदारी घ्यायला पाहिजे हे ताईंना विचारा.
खरं तर सुरुवातच आपण या प्रश्नावरून केलेली आहे, पण तरी एकदा थोडक्यात सांगते. ऑनलाईन कुठलीही वस्तू खरेदी करताना ती वेबसाईट ऑथेंटिक आहे की नाही ते तुम्ही चेक करायला हवं. HTTPS पासून सुरू होणारी वेबसाईट ही सिक्युअर आहे. त्याचं ते कुलूप असतं ते बघायला हवं, ते आहे की नाही. त्याच्यानंतर तुम्हाला त्याचे टर्म्स अँड कंडिशन्स वाचायला हव्या आणि रिफंड पॉलिसी वाचायला हवी, रिटर्न पॉलिसी वाचायला हवी, त्याच्यामध्ये तक्रार निवारण अधिकाऱ्याची माहिती दिली पाहिजे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला तपासून बघायला हव्या आणि पेमेंटच्या अनुषंगाने सुद्धा तुम्ही नीट चौकशी करून तपास करूनच तुम्हाला पेमेंट करायला हवं.
नमस्कार.
रोहित कुंभार बोलतोय.
हा, बोला.
ऑनलाईन ट्रान्झॅक्शनवर टॅक्स बसतो का, हा प्रश्न आहे माझा.
तुम्ही खरेदी ऑनलाईन केली, ऑफलाईन केली तरी जे टॅक्सेस जे द्यायचे आहेत ते टॅक्सेस तुम्हाला द्यावेच लागतात.
बरं, एखाद्या वेळेला गुन्हा घडला तर त्याची पुढची जी प्रोसिजर असते ती नेमकी कशी असते?
जेव्हा एखादा आपल्याला कळतं की आपल्याला फसवलं गेलेलं आहे, जर ऑनलाईनच्या माध्यमातून एखादी वस्तू खरेदी केलेली असेल तर पहिले आपण त्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तक्रार करायला हवी. जी वस्तू आपण घेतलेली आहे त्याचे प्रोडक्टचे मॅन्युफॅक्चरर कोण आहेत, सेलर कोण आहेत, त्यांना आपण तक्रार करायला हवी. आणि मगाशी मी उल्लेख केला तसं जे ई कॉमर्सचे जे नियम आहेत आपल्याला ग्राहक संरक्षण कायद्यामध्ये, त्याच्यात नियमांमध्ये त्यांनी विक्रेता जो आहे, ऑनलाईन सेलर, त्याची जबाबदारी काय आहे, मॅन्युफॅक्चररची जबाबदारी काय आहे, प्लॅटफॉर्मची जबाबदारी काय आहे, कोण कधी रिस्पॉन्सिबल आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यात दिलेल्या आहेत. तर आपल्या सिच्युएशनच्या अनुषंगाने कोणाची जबाबदारी आहे त्याला ते जबाबदार धरलं जाईल. मग तो सेलर असेल, मॅन्युफॅक्चरर असेल, नाहीतर मग ते प्लॅटफॉर्म असेल आणि त्याच्याकडे आपण मग तक्रार करून आपल्याला आपली नुकसान भरपाई आपण करू शकतो. हे तक्रारीचं झालं. आणि ह्याच्यातनंही नाही आपली सॉल्व्ह झाली तर आपण नॅशनल कन्झ्युमर हेल्पलाईन जी आपली राष्ट्रीय रचना आहे आपल्या डिपार्टमेंट ऑफ कन्झ्युमर अफेअर्सची, तर तिथे आपण तक्रार दाखल करू शकतो. नाहीतर मग पुढे जे ग्राहक न्यायालयामध्ये आपल्या यंत्रणा दिलेली आहे, त्रिस्तरीय यंत्रणा आहे, district commission, state commission, national commission, तर तिथे आपण तक्रार दाखल करू शकतो. हा एक भाग झाला. जेव्हा आपण फसवणूक झाली आपली म्हणतो तर तेव्हा आपल्याला सायबर गुन्हा जे कार्यालय आहे तिथे आपल्याला तक्रार दाखल करायची आहे. त्याच्यासाठी एक सोपा आणि छोटा नंबर आहे 1930. नंबर पुन्हा एकदा सांगते, 1930 या नंबरवर आपल्याला लगेचच तक्रार करायची आहे. कारण जितक्या लवकर तुम्ही या नंबरवर फोन करून तुमची तक्रार दाखल कराल तितक्या लवकर तुम्हाला तुमचे पैसे रिकव्हर करण्यामध्ये पोलीस यंत्रणा तुमची मदत करू शकते.
जसं हार्ट अटॅक आल्यावर एक म्हणतात ना गोल्डन पिरियड, गोल्डन 1 तास असतो, तर त्याच्यामध्ये तुम्हाला डॉक्टरांकडे जाऊन तुम्हाला ट्रीटमेंट घ्यावी लागते.
हो. हो. हं.
तसंच सायबर गुन्ह्यांच्या बाबतीत 1930 कडे लगेचच जाऊन आपल्याला तक्रार आपण आपली दाखल करायची आहे. बरेचदा असं होतं की लोकांना वाटतं नंबर लागत नाही, तर अशा वेळेला आपण cybercrime.gov.in या वेबसाईटवर आपण आपली तक्रार दाखल करू शकतो.
हो. हां. बर.
आणि बँकेतनं पैसे गेले असतील, अर्थातच कुठल्या तरी कुठे माध्यम कुठलंही वापरलं असेल तरी ते बँकेतनं जातं, तर तुमच्या बँकेला लगेचच तुम्हाला कळवलं पाहिजे.
हां. हो.
बँकेमध्ये डिस्प्यूट फॉर्म भरून तिथे डिस्प्यूट रेस केला पाहिजे. बँकेला साधारण 1 महिन्याचा अवधी बँक तपास करण्यासाठी घेते आणि जर बँकेने तुमचं सेटल नाही केला क्लेम तर तुम्हाला RBIचं जे ओम्बड्समनचं कार्यालय आहे तिथे तुम्हाला तक्रार दाखल करता येते.
हं.
RBIचं एक छान सर्क्युलर आहे की त्याच्यामध्ये ग्राहकांची रिस्पॉन्सिबिलिटी, त्याची काय जबाबदारी आहे. जर तुम्ही 3 दिवसाच्या आत बँकेला कळवलं असेल आणि जिथे तुमचा काहीच सहभाग नाही, बरेचदा असं होतं की तुम्हाला एखादी लिंक येते आणि त्याच्यावर तुम्ही क्लिक करता, ज्याच्यामुळे तुमची फसवणूक होते, तर अशा ट्रान्झॅक्शनमध्ये तुमचा स्वतःचा सहभाग आहे.
हां. हां.
पण काही वेळा असं होतं की तुमचा काहीच सहभाग नसतो, सडनली तुम्हाला एक SMS येतो की अमुक अमुक पैसे डिडक्ट झालेले आहेत, डेबिट झालेले आहेत, तर अशा वेळेला ते सगळे पैसे तुम्हाला बँकेकडनं परत मिळायला हवे.
हां, हां.
ही जबाबदारी दिलेली आहे. ते सर्क्युलर आहे 7 जुलै 2019चं सर्क्युलर आहे.
हां.
तर त्या सर्क्युलरचं RBIचं सर्क्युलर आहे, त्याच्यामध्ये दिलेली माहिती आहे की कशा पद्धतीने ग्राहकांची जबाबदारी आहे.
हां. नक्कीच. आणि आता आपल्याला बघायला मिळतं की तंत्रज्ञान हे दिवसागणिक बदलतं आहे, त्याची नवनवीन प्रणाली आपल्या समोर येते आहे. याचा जसा आपल्याला योग्य वापर होताना दिसतो तसं त्याचा गैरवापर होताना सुद्धा दिसतो आहे. आणि या सगळ्याबाबतच प्रत्येकाने खबरदारी बाळगणं खूप गरजेचं आहे. शर्मिलाताई, आज आपण इथे आलात आणि खूप छान माहिती आम्हा सगळ्या श्रोत्यांना दिलीत, त्याबद्दल आकाशवाणीतर्फे आणि समस्त श्रोत्यांतर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
ऑनलाईन खरेदीतील फसवणूक या विषयावर sharmila ranade यांची मधुलिका नेरुरकर यांनी घेतलेली मुलाखत आत्ताच आपण ऐकली. सादरकर्त्या नेहा खरे. ही AKASHVANI MUMBAI केंद्राची निर्मिती होती.